गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला दुसरा आदतचा सेमी 2 सुटला, 2 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळते. 3 गाड्या चुरा चालू आहे. अलीकडे दुर्गा, पलीकडे लारा आहे. लढत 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 झाली.
अतिशय सुंदर काटा किर्र झाली.
काटा किर्र लढत झाली. अलीकडे दुर्गा होता आणि पलीकडे लारा होता.
अलीकडे दुर्गा आणि माणिक होता आणि पलीकडे लारा होता. दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत झाली.
द्या पंच निकाल द्या. पंचांचा पण कस पणाला. द्या पंच निकाल. अलीकडे नाशिकचा आशिक होता आणि पलीकडे गोट्याभाऊचं काळीज होतं. दोन गाड्या तात्या आणि तट्टीची लढत झाली आणि पंच निकालावर थांबवा पवन शेठ आणि झूम करून दाखवा. आणि निकाला ज्याचा पार्ट पुढे त्याचाच. कोणी टाप टाकला बघा. आदत सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. आदत सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी विठ्ठल भैया वादळमुठी ही गाडी सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. सांगली जिल्हा परिषद, सांगली जिल्हा परिषद सदस्य विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक फिरोज भैया शेख यांचा पोपा पटेल लेंगरे आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग जलवा पळाला आणि त्याच्या जोडीला
राजनंदिनी नंदशेठ सावरे गरारे आणि गोठ्या पैलवान माऊली खरांचा लारा पळाला आणि गाडी सुंदर अशी फायनलसाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडी खराने.